आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात डेंग्यू मलेरियाची साथ आटोक्यात येत नाही, तोच आता स्वाईन फ्लूनं डोकं वर काढलंय. नाशिक शहरात स्वाईन फ्लू बाधितांचा आकडा 7 वर जाऊन पोहोचलाय. तर गेल्या आठवड्यात सिन्नर तालुक्यातील एका महिलेचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झालेला होता. त्यापाठोपाठ आता मालेगावातील 65 वर्षीय महिलेचा देखील स्वाईन फ्लूनंच मृत्यू झालेला आहे. गेल्या वर्षी शहरात डेंग्यूनं थैमान घातलेलं होतं. सद्यस्थितीत स्वाईन फ्लूच्या रूपानं नवीन संकट उभं ठाकलं आहे. शहरात तापाचे रुग्ण वाढत आहेत. या रुग्णांच्या संपर्कातील रुग्णांचे स्वॅब घेण्यात आलेले आहे. सिन्नर आणि मालेगाव येथील दोनही महिला रुग्णांचा शहरातील खासगी रुग्णालयातच मृत्यू झालेला आहे. सदर दोनही महिलांचे अहवाल हे पॉझिटिव्ह आलेले होते. नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन महापालिकेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी केले आहे.
फ्लूच्या केसेस ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमधून आपल्याकडे रिपोर्ट झालेल्या आहेत, 2 केसेस ह्या शहरातल्या होत्या आणि ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते ते उपचार घेऊन त्यांना डिस्चार्ज दिलेला आहे. एक जो रुग्ण आहे तो ग्रामीण भागातनं आपल्या शहरातील हॉस्पिटलमध्ये दाखल झाला होता आणि त्याचं रिपोर्टिंग आपल्याकडे आहे की 4 तारखेला दाखल आणि 5 तारखेला दगावल्यात त्याचा रिपोर्ट आपल्याकडे आलेला आहे. त्याचं डेथ ऑडिट आपण लवकरच महापालिका स्तरावर होणार आहे. ह्याच्यासाठी उपाययोजना आणि काही काळजी घ्यावी ह्यासाठी आपले आयुक्त डॉक्टर अशोक करसकर सर आणि अतिरिक्त आयुक्त मॅडम झगडे मॅडम ह्या आमचा दैनंदिन आढावा घेतच आहेत. त्याचबरोबर आम्ही लोकांना आव्हान असं करतोय की स्वाईन फ्लूचे जे केसेस आहेत, त्यांना सर्दी, खोकला, घशात खवखवतंय, त्यांना लहान मुलांना लूज मोशनसारखं काही असं लक्षण आढळलं तर तुम्ही आमच्या शासनाच्या कुठल्याही दवाखान्याशी संपर्क साधा आणि शक्यतो तुम्हाला शिंक वगैरे असं आलाच रुमाल किंवा ह्याच्यावर नाकावर रुमाल वगैरे वापरा, मास्क वापरले तर खूपच योग्य. आणि त्याचबरोबर हस्तांदोलन वगैरे करणं टाळा आणि काळजी घ्या की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जे काही औषधोपचार ते वेळेत घ्यायला हवं.
नाशिक शहरात स्वाईन फ्लूनं डोकं वर काढू नये यासाठी महापालिका आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलेले आहे. शहरातील सर्व रुग्णालयांना नोटिसा पाठवत दर आठवड्याला स्वाईन फ्लू बाबतचा अहवाल सादर करणं बंधनकारक करण्यात आलंय. दरम्यान अहवाल सादर न केल्यास रुग्णालयांवर कारवाई केली जाणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.